नित्यसेवा रोडवर युवकाला जातीय शिवीगाळ करत बेदम मारहाण, राम आजबे व साथीदारांवर गंभीर आरोप. नित्यसेवा रोड परिसरात काल रात्री खळबळजनक घटना घडली असून पाईपलाईन रोड येथे राहणाऱ्या मनोज भोसले या युवकावर राम आजबे व त्याच्या साथीदारांनी दारूच्या नशेत जातीवाचक शिवीगाळ करत जबर मारहाण केल्याचा गंभीर आरोप मनोज भोसले यांनी केला आहे. थोडक्यात माहिती अशी की मनोज भोसले यांच्या आजोबांची तब्येत अचानक खालावल्याने ते औषधे आणण्यासाठी घराच्या बाहेर पडले होते. दरम्यान रस्त्यात मित्र भेटल्यामुळे ते थांबले असता तेथे राम आजबे व त्यांच्या साथीदारांनी कोणतेही कारण नसताना त्यांच्यावर हल्ला केल्याचे सांगितले. या मारहाणीत मनोज भोसले जखमी झाले असून त्यांना तातडीने सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी राम आजबे व त्याचे साथीदार आरोपींवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी जोरदार मागणी पीडिताकडून करण्यात येत आहे.
माझं नाव मनोज भोसले, राहणार पद्मानगर पाईपलाईन रोड. मी काल रात्री 3च्या सुमारास आमच्या आजोबांची तब्येत खराब झाल्यामुळं, त्यांना अचानक त्रास झाल्यामुळं मी गोळ्या आणण्यासाठी घरातून निघलो होतो. श्रीराम चौकामध्ये ते 24/7 एक मेडिकल आहे, ते पहाटपर्यंत चालू असतं. मग त्या दरम्यान गोळ्या आणायला चाललो होतो. त्या नित्यसेवाच्या कॉर्नर म्हणजे आतल्या रोडने चाललो होतो. नित्यसेवाच्या कॉर्नरला तिथे एक मित्र भेटला रात्री मला, मी त्यासंग बोलत होतो. त्या दरम्यान काही दारू पिलेल्या अवस्थेमध्ये तिथं मुलं आली त्यांच्यासोबत, म्हणजे ते आम्हाला बोलायला लागले, कशाला थांबले, काय थांबले, पळा इथून, हे करा ते करा. नंतर त्यांचा तो राम आजबे मग शिवीगाळ केली आणि मला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच्यासोबत इतर मुलं पण होती. त्या दरम्यान त्यांनी मला बेदम मारहाण केली. <clears throat> माझ्या इथं कानाला लागलेलं आहे, छातीत लागलं आहे. त्यांनी माझ्या नाकावर पण दंडुक्याने वार केला आहे. तिथं एवढंच म्हणणं आहे पोलिसांना की त्या आरोपीला राम आजबेला त्वरित अटक करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा. जर त्याला लवकरात लवकर अटक झाली नाही तर माझे कुटुंबीय सगळे <clears throat> police प्रशासनाच्या दारामध्ये उपोषणाला बसतील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.